अतिशय सिंगल लॉंगेस्ट सी ब्रिज आहे हा. जमिनीवर, मँग्रोव्हच्या एरियात आणि पाण्यामध्ये असा हा देशातला सिंगल लॉंगेस्ट आहे. जगभरातले देखील अशा प्रकारचे सिंगल लॉंगेस्ट सी ब्रिज आहे, त्यापैकी देखील एक आहे. त्यामुळे याची विशेषता जी आहे, हा खरं म्हणजे 22 किलोमीटरचा हा ब्रिज आहे, सी ब्रिज. आज 2 तास लागतात मुंबई, नवी मुंबई, ठाणे आणि रायगड. हा सुरू झाल्यानंतर केवळ 15 मिनिटामध्ये मुंबईतला माणूस चिर्ले रायगडमध्ये पोहोचेल, तिथून मुंबई पुणेला कनेक्ट करेल, मुंबई गोवाला कनेक्ट करेल, त्याचबरोबर वसई विरार अलिबाग मल्टीमॉडल कॉरिडॉरला कनेक्ट करेल. त्याचबरोबर इकडे वरळी कनेक्टर आपण करतोय, मरीन ड्राईव्ह कनेक्टर आपण करतोय. त्यामुळे हा सगळ्यात मोठा महत्वाकांक्षी आणि गेम चेंजर प्रकल्प या मुंबई आणि महाराष्ट्रासाठी ठरेल. याच्यामुळे वेळ वाचेल, इंधन वाचेल, पोल्युशन कमी होईल. यामध्ये आधुनिक तंत्रज्ञान आपण वापरलेलं आहे. स्टील डेक वापरलेत, त्याच्यामध्ये जास्तीची वहन क्षमता, कॅरिंग कॅपॅसिटी जादा आहे, त्याचं वेट कमी आहे. त्याचबरोबर इथले फ्लेमिंगो जाऊ नयेत, हा पर्यावरणपूरक प्रकल्प आहे, त्यासाठी रिव्हर सर्क्युलेशन ड्रिलचा अत्याधुनिक वापर आपण केला. त्याचबरोबर इथे काम सुरू असताना जे नॉईज बॅरियरचा वापर आपण केला, कारण काम करत असताना देखील त्याच्या आवाजाने फ्लेमिंगो कमी होऊ नयेत. आजची परिस्थिती फ्लेमिंगो कमी नाही, फ्लेमिंगो वाढलेले आहेत, मँग्रोव्ह वाढलेले आहेत. ती न्हावाशेवा ट्रान्स हार्बर लिंक आपण केलेला आहे. याचा फायदा लाखो लोकांना होईल आणि याचं उद्घाटन आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या शुभ हस्ते 12 तारखेला होईल आणि हा लोकार्पण याचं लोकांसाठी खुलं होऊन जाईल. यामध्ये टोलच्या बाबतीमध्ये शिफारस रेकमेंडेशन 500 रुपयाचं होतं, 490 रुपयाचं, परंतु मंत्रिमंडळाने सरकारने ते 250 रुपयावर आणलं आणि लोकांना दिलासा मिळण्यासाठी. याचं कॅल्क्युलेशन जर कम्पॅरेटिव्ह केलं तर जवळपास 7 लिटर पेट्रोल जर त्या मार्गाने गेलं तर लागतं. त्यामुळे 500 ते 700 रुपयाची याच्यामध्ये बचत होती आहे आणि त्यामुळे हा प्रकल्प लोकांना दिलासा देणारा प्रकल्प आहे.
एकूणच आपण सकाळपासून खरं तर मुंबईत स्क्रीनिंग करत आहात, या ठिकाणी पाहणी करत आहात, मात्र विरोधक म्हणत आहेत हा कुठला तरी दिखावा करण्याचं काम करतोय सरकार.
ते तर आता 2.5 वर्ष ते देखावा करत होते घरी बसून.
घरी बसून ते देखावा करत होते, तसं आम्ही घरी बसून नाही, आम्ही रस्त्यावर उतरून काम करतोय. हा देखावा नाही, हा पूर्णपणे प्रधानमंत्री महोदय जिथून स्टार्ट होतात, किंबहुना इथून जेव्हा लोकार्पण याचं होईल, हा पूर्ण परिसर जो आहे स्वच्छ राहायला पाहिजे. आम्ही डीप क्लीन ड्राईव्ह हे अभियान सुरू केलेलं आहे. या डीप क्लीन ड्राईव्हचाच हा एक भाग आहे. पलीकडे देखील, तिकडे देखील स्वच्छता सुरू आहे, ठाण्यामध्ये सुरू आहे, नव्या मुंबईमध्ये सुरू आहे. प्रधानमंत्री महोदयांचे जो कार्यक्रम आहे तो संपूर्ण नवी मुंबई देखील परिसर स्वच्छ आहे. हा देखील एक डीप क्लीन ड्राईव्हचा भाग आहे. हा अभियान जो आहे हा आम्ही फक्त मुख्यमंत्र्याचं अभियान नाही, मुंबई महापालिकेचं अभियान नाही, सरकारचं अभियान नाही, हे जनतेचं अभियान आहे. ही पब्लिक मुवमेंट या ठिकाणी आहे. आता आपण पाहिलं मरीन ड्राईव्हला सगळे पब्लिक जनता उतरली होती, त्याच्यामध्ये NGO उतरले होते, मुलं उतरली होती. त्यामुळे विरोधकांना बोलण्यासाठी दुसरं काही जागा नाही. दिखावा करण्याचं काम त्यांनी 2.5 वर्ष केलं, तेही त्यांना नीट करता आलं नाही, हे दुर्दैव आहे. त्यामुळे आमच्या कामावर बोलण्याचा नैतिक अधिकार त्यांना नाही. आम्ही आमचं काम करत राहू, त्यांना त्यांचे आरोप करत राहू दे.
सर, 2024 में इलेक्शन और अलायंस का क्या स्टेटस?
उशिरा लोकार्पण उशीर असेल
आणि याच्यामध्ये एक मिनिट, याच्यामध्ये डीप क्लीन ड्राईव्हमुळे जो आपला एअर क्वालिटी इंडेक्स आहे तो 350 वर होता, आज 100 वर आलेला आहे. पवईमध्ये 80 आहे, बोरिवलीमध्ये 90 आहे, बांद्रा आणि त्या BKC मध्ये थोडा जास्ती आहे, तो कमी करू तिथे.
तर या सेतूचं वैशिष्ट्य म्हणजे एअर नवी मुंबईत होणाऱ्या एअर
आणि एअर क्वालिटी इंडेक्स जो आहे याच्यामध्ये खूप प्रदूषण मुक्त, प्रदूषण कमी करण्यासाठी आम्ही याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर हे करतोय.
15 lakh metric ton carbon
आणि MTHL मध्ये देखील 15 lakh metric ton
emission saving.
carbon emission saving आहे, हा देखील याच्यामध्ये मोठा भाग आहे.
सर, या सेतूचा
त्यामुळे तुम्ही काय करा, पॉझिटिव्ह घ्या प्रकल्पाला, या पॉझिटिव्हली घ्या. हा प्रकल्प लोकांचा आहे, हा गेम चेंजर प्रकल्प आहे. याच्यामध्ये विरोधक जाणार नाहीत का याच्यावरून, का दुसऱ्या मार्गाने जाणार आहेत? त्यामुळे त्यांच्यासाठी तोही मार्ग मोकळा आहे.
या सेतूचा.